To my dear one, सॉरी आई, मी एक चांगला मुलगा नाही बनू शकलो. तुझ्या माझ्याकडून काही अपेक्षा होत्या, पण मी तुला या परिस्थितीत आणि या वयात सोडून चाललोय. मी माझ्या कर्माने जातो. देव तुला पुढच्या जन्मात माझ्यासारखा मुलगा नको देवो. मी खूप वाईट निघालो. सात जुलै रोजी मुंबईतील सी ए राज मोरेनं विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या केली. त्यावेळी त्याच्या आईला ही चिठ्ठी त्याच्या बेडरूममध्ये सापडली होती. त्याशिवाय आणखीन दोन चिठ्ठ्या होत्या. त्यात आत्महत्येचं कारण आणि आणखी काही भावनिक मजकूर होता. मॉडेल Saba Qureshi आणि मॉडेल राहुल पारवानीनं त्याच्याकडून काही पैसे उकळले होते. त्यांच्याकडे सी ए राज मोरेचे अश्लील व्हिडिओज होते. राहुल आणि सबा त्यातून त्याला ब्लॅकमेल करायचे. इथपर्यंत हे सगळं प्रकरण सरळ वाटत असेल, पण हे प्रकरण वाटतं तितकं सरळ नाहीये. पण ते कसं, यात आणखी काय दडलंय, यात समलैंगिकतेचा असा कुठला अँगल आहे ज्यामुळे हे सगळं घडतंय, हेच पाहणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. मुंबईतील सांताक्रूज पूर्व भागातील श्रीकृष्णनगरच्या कमलाबाई शेट्टी चाळीत राज मोरे नावाचा बत्तीस वर्षीय तरुण आपली आई लीला मोरे सोबत राहत होता. काही कौटुंबिक कारणामुळे लहानपणीच राज हा आपल्या वडिलांपासून दूर झाला. त्यानंतर त्याच्या आईने मोठ्या हिंमतीनं त्याला वाढवलं. शाळेत सुद्धा तो वडिलांच्या जागी आपल्या आईचं नाव लावायचा. पुढे चालून ते रूढ झालं आणि राज हा राज लीला मोरे झाला. दोन हजार सतरा मध्ये आठ वर्षांपूर्वी त्यानं सी ए ची परीक्षा उत्तीर्ण केली. तसंच सायनच्या मॉडेल हाऊस इमारतीत एका ऑफिसमध्ये तो काम करायचा. त्याचं आयुष्य अगदी सुरळीत चालू होतं. पण दोन हजार चोवीसच्या सप्टेंबर महिन्यांपासून त्याचं आयुष्य बदलायला सुरुवात झाली. सप्टेंबर दोन हजार चोवीस इंस्टाग्रामवर राज मोरे आणि मॉडेल Rahul Parvani यांची ओळख झाली. दोघांमध्ये वारंवार बोलणं होतं. त्यामधूनच त्यांची मैत्री झाली. ते एकमेकांना भेटू सुद्धा लागले. दरम्यानच्या काळात राहुलची मैत्रीण Saba Qureshi सोबत सुद्धा राज हा संपर्कात आला होता. आता इथून पुढं प्रकरणाच्या दोन बाजू समोर आल्यात. एक, राहुल आणि सबा हे राजला त्याचा लैंगिक संबंध प्रस्थापित करतानाचा व्हिडिओ दाखवून धमकी देऊन ब्लॅकमेल करत होते. पण त्याचे लैंगिक संबंध कुणासोबत होते याचा दुजोरा देता येणार नाही, कारण त्याबद्दल दोन वेगवेगळ्या कथा समोर आल्यात. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार राज आणि सबा यांच्यात प्रेम संबंधांना सुरुवात झाली. दरम्यान दोघांनी बऱ्याचदा शारीरिक संबंध सुद्धा ठेवले आणि सबाने त्याचे काही व्हिडिओ देखील शूट केले होते. सबा हे व्हिडिओ राहुलला देण्यासाठी काढत होती. या व्हिडिओच्या माध्यमातून राजला ब्लॅकमेल करायचं आणि त्यांच्याकडून पैसे उकळायचे असा त्याचा प्लॅन होता, अशी माहिती माध्यमांमध्ये समोर आलेली आहे. पण या प्रकरणाची आणखी एक बाजू आहे. राजची आई लीला मोरेंनी वाकोला पोलीस स्थानकात दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की सात जूनच्या रात्री तीन वाजेच्या सुमारास Rahul Parvani आणि Saba Qureshi हे आमच्या घरी आले. त्यांनी मुलगा राज सोबत वाद घातला आणि त्याला शिवीगाळ केली. त्यावेळी सबानं सांगितलं की राज हा गे आहे, त्याचे राहुलशी समलैंगिक संबंध आहेत, माझ्याकडे त्या दोघांच्या लय समलैंगिक संबंधांचे व्हिडिओज आहेत, असं राहुलची आई लीला मोरे यांनी ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. आता या दोन कथांमधले राजचे समलैंगिक संबंध होते हे नक्की, पण ते कुणासोबत होते याचा तपास सध्या सुरू आहे. पण त्या संबंधांचे व्हिडिओ शूट करून सबा आणि Rahul Parvani जे आहेत हे त्या राजला ब्लॅकमेल करत होते. पैसे दे नाहीतर तुझा व्हिडिओ व्हायरल करू असं ते त्याला म्हणायचे. त्यातून राज हा वेळोवेळी राहुल आणि सबा या दोघांनाही पैसे देत राहिला. लीला मोरे यांनी आपल्या फिर्यादीत माहिती दिली आहे की राजनं माझे दागिने विकले, त्यातून त्याला सात लाख रुपये मिळाले जे त्याने राहुलला दिले होते. दरम्यान राजने त्या दोघांना पैसे देण्यासाठी आपल्या ऑफिसच्या बिलांमध्ये सुद्धा फेरफार केल्याची माहिती समोर आली आहे. तर त्याच्या आईने दिलेल्या माहितीनुसार राजनं मार्च महिन्यात महिंद्रा कंपनीची थार ही चार चाकी गाडी घेतली, पण तीही राहुलनं त्याच्याकडून घेऊन टाकली. गाडीचे सुरुवातीचे काही हप्ते राजने भरले आणि त्यानंतरचे हप्ते राहुल भरणार होता, पण त्याने ते भरले नसल्यामुळे ई एम I कंपनीकडून त्याला वारंवार फोन यायचे. त्यामुळे राज राहुलला थार गाडीचे हप्ते भरायला सांगायचा, पण याच कारणामुळे दोघांमध्ये वाद झाला. सात जून रोजी त्याच वादातून राज यानं राहुलकडून आपली थार गाडी घरी आणली. त्यावेळी सबा आणि राहुलनं त्याला फोन करून शिवीगाळ केली होती, ज्यानंतर राजनं त्या दोघांविरोधात वाकोली पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. सात जून म्हणजे या आत्महत्येच्या एक महिना अगोदर. त्यानंतर रात्री तीन वाजता Saba Qureshi आणि राहुल पारवानीनं राजच्या घरी येऊन त्याच्या आईला तो गे असून त्याचे राहुलशी समलैंगिक संबंध असल्याचं सांगितलं होतं. दरम्यान राजच्या आईनं त्याला याबाबत विचारणा केली असता त्याने ते दोघं देखील आपल्याला ब्लॅकमेल करत असल्याची माहिती दिली. तसंच आपण राहुल पारवानीला आतापर्यंत दोन कोटी चव्वेचाळीस लाख ऐंशी हजार रुपये आणि सबा कुरेशीला दोन लाख साठ हजार रुपये दिल्याचं त्याला सांगितलं आणि त्याच्या महिन्याभरानंतरच राजनं आत्महत्या केली. आत्महत्येच्या दिवशी सात जुलै रोजी राज हा नेहमीप्रमाणे रात्री कामावरून घरी आला. त्यानं आपल्या आणि आईसाठी बाहेरून आणलेलं जेवणाचं पार्सल आईला दिलं. त्यानंतर दोन्ही मायलेकांनी जेवण केलं आणि तो पहिल्या माळावर आपल्या खोलीत झोपण्यासाठी गेला. दरम्यान रात्री पावणे बारा वाजेदरम्यान तो आपल्या आईला बोलवण्यासाठी पुन्हा खाली आला. त्यावेळी त्याची आई म्हणाली की तू जा, मी येते. आईचं हे उत्तर ऐकल्यानंतर राज आपल्या खोलीत चालला होता. काही वेळानं राजची आई लीला मोरे या सुद्धा झोपण्यासाठी पहिल्या माळ्यावर गेल्या. तेव्हा त्यांनी पाहिलं की राज हा उलटी करत होता. त्या राजच्या तोंडातून पांढरा फेस देखील यायला सुरुवात झाली होती. त्याला श्वास घ्यायला देखील अडचण होत होती. त्यानं विषारी द्रव्य प्राशन केलं हे त्यांना कळालं. तर त्यानंतर त्या राजच्या पलंगावर लिहिलेल्या तीन चिठ्ठ्या त्यांना सापडल्या. त्यांनी ती कागद घेतली आणि ताबडतोब चाळीतल्या मुलांना बोलवून राजला व्ही एन देसाई रुग्णालयात दाखल केलं. तिथंच डॉक्टरांनी त्याच्यावर तात्काळ उपचार सुरू केले, पण अर्ध्या तासात त्याचा मृत्यू झाला. काही वेळानंतर राजनं आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांना कळाली. त्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. तसंच राजची आई लीला मोरेंचा जबाब त्यांनी लिहिलेल्या तीन चिठ्ठ्या घेतल्या. त्यातल्या पहिल्या चिठ्ठीत लिहिलं होतं की to my dear one, सॉरी आई, मी एक चांगला मुलगा नाही बनू शकलो.
तुझ्या माझ्याकडून काही अपेक्षा होत्या, पण मी तुला या परिस्थितीत आणि या वयात सोडून चाललोय. मी माझ्या कर्माने जातोय. देव तुला पुढच्या जन्मात माझ्यासारखा मुलगा देऊ नको. मी खूप वाईट निघालो. पूनमबाई सॉरी, मी तुला पण सतवत राहिलो. प्लीज आईची काळजी घे. माझ्या काही पॉलिसीज आहेत, त्याचे पैसे मिळतील. आईला बघ. साहिल, संगीता, वहिनी, सोनी आपली काळजी घ्या. मोठा सॉरी, असं राजनं आपल्या पहिल्या चिठ्ठीत लिहिलं होतं. दुसऱ्या चिठ्ठीत त्यानं लिहिलं की मी राज मोरे आत्महत्या करतोय. माझ्या आत्महत्येसाठी Rahul Parvani जबाबदार आहे. त्यानं मला अनेक वय महिन्यांपासून मानसिक त्रास दिला, ब्लॅकमेल केलं. त्याने मला माझे साठवलेले पैसे द्यायला भाग पडलं आणि माझ्या कंपनीच्या खात्यातूनही पैसे चोरले. Rahul Parvani आणि Saba Qureshi हे माझ्या मृत्यूसाठी जबाबदार आहेत. Good bye Raj More. यानंतर त्यानं तिसरी चिठ्ठी आपल्या कंपनीतील वरिष्ठ दीपा लखानी यांच्यासाठी लिहिली आहे. त्यात तो लिहितो की आज माझ्याकडे माफी मागण्यासाठी शब्द नाहीत, कारण मी तुझा विश्वास तोडलाय. पण तुझा विश्वास तोडण्याचा माझा कुठलाही हेतू नव्हता. मी जी काही फसवणूक केली ती पूर्णपणे माझी एकट्याची चूक होती. याची कुणाला काहीही माहिती नव्हती. मीच स्टेटमेंटमध्ये फेरफार करून ते तुला पाठवले. श्वेता आणि जयप्रकाश यांना या गोष्टीचा काहीच कल्पना नव्हती. प्लीज त्यांच्यावर कुठलीही कारवाई करू नका, असं त्यांना आपल्याला लिहिलेल्या तिसऱ्या चिठ्ठीमध्ये लिहिलंय. सात जुलै रोजी राजनं आत्महत्या केल्यावर राहुल आणि सबा दोघेही फरार झाले होते, पण पोलिसांनी त्यांना अटक केली. सध्या त्यांचे फोन ताब्यात घेण्यात आले असून त्या दोघांची चौकशी सुरू आहे. त्यामध्ये या प्रकरणाची आणखी एक माहिती जी आहे ती समोर येण्याची शक्यता आहे. पण जर सात जून रोजी राज मोरेनं जेव्हा वाकोली पोलीस स्थानकात Saba Qureshi आणि Rahul Parvani यांच्या विरोधात तक्रार दिली होती, तेव्हाच पोलिसांनी त्यांच्या तक्रारीला गांभीर्याने घेतलं असतं तर कदाचित आज राज जिवंत असता. या संपूर्ण प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.